Smart Ahmednagar News.
Chhatrapati Shivaji Maharaj, क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती सासवडमध्ये उत्साहात साजरी. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व महापुरुषांना वंदन करून करण्यात आली. पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने सासवड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, विश्वरत्न एक ज्ञानाचे आणि प्रेरणा देणारे प्रतीक आहेत. ते केवळ दलितांचे नेते नव्हे, तर संपूर्ण भारताचे राष्ट्र निर्माण करणारे शिल्पकार आहेत. त्यांची जयंती संपूर्ण जगभर साजरी करून त्यांना मानवंदना दिली जाते, असे माजी आमदार संजय जगताप यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार संजयजी जगताप, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद विजयदादा कोलते, महाअध्यक्ष जिल्हा परिषद जालिंदरभाऊ कामटे, पुणे जिल्हा परिषद बांधकाम माजी सभापती बाबाराजे जाधवराव, पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रा दिगंबर दुर्गाडे, सासवडचे नगराध्यक्ष मार्तंड भोंडे, शिवसेना तालुका प्रमुख अभिजित जगताप, पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णुदादा भोसले, स्वागताध्यक्ष सुनील तात्या धिवार, सोपान रणपिसे, आनंदराव घोरपडे, बळीराम सोनवणे, कैलासभाऊ धिवार, अमोल जगताप, सुनील जगताप, विनायक अमोल जगताप गायकवाड, राहुलदादा गायकवाड, शशीभाऊ गायकवाड, कालिदास उबाळे, सुधीर शेलार, सुहास बेंगळे, प्रदीप जगताप, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त नंदकुमार सागर, पुरंदर तालुका रोटरी क्लब तानाजी झेंडे, हनुमंत पवार, रामदास अभंग, रमेश बोरावके, योगेश घोरपडे सर, प्रशांत बेगळे, विभीषण देडे, नामदेव नेटके, अविनाश भालेराव, तानाजी भालेराव, रमेश रणदिवे, गौरव भोसले, दीपक भोसले, विजय अनिल मसने, बाळासाहेब पोळ गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांनी अभिवादन केले. प्रबोधनकार ॲडव्होकेट श्रीकांत होवाळ यांनी महामानवांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान केले. दुपारी स्नेहभोजनानंतर बापू चव्हाण प्रस्तुत जल्लोष भीम गीतांचा बहारदार ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपन्न झाला. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महामानवाला वंदन करण्यासाठी अलोट गर्दी झाली होती.
प्रतिनिधी शामराव जगताप.